शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे 9 ऑक्टोबर 2025 आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, वेळ न वाया घालवता वळूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आहे 2436 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4346, कमीत कमी दर आहे 3000, तर सर्वसाधारण दर आहे 4200. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आहे 4285 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4061, कमीत कमी दर आहे 3000, तर सर्वसाधारण दर आहे 3650. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 354 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4170, कमीत कमी दर आहे 3000, तर सर्वसाधारण दर आहे 3800. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे 30 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4250, कमीत कमी दर आहे 4000, तर सर्वसाधारण दर आहे 4187. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आहे 3336 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 4550, कमीत कमी दर आहे 4000, तर सर्वसाधारण दर आहे 4300. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व दररोजच्या दररोज असेच लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.